पुण्याला जातात, पण ते आपलं आपलं नाव घेतल्या म्हणून घेतल्यावर नको म्हणतात, नको मला मग तुमचा.
का नको म्हणतात?
नको म्हणतात, तिथं गर्दी लय राहती आणि आम्हाला दुसरं खरबुज असतात, ते वेळ उशीर होतोय, आम्हाला मेळ लागत नाही म्हणतात.
पहिली गोष्ट एक लक्षात घ्या की
मग पहाटे 3 वाजता आणू का म्हणतात मग.
नाही, गाडी माग माल लावा डाळिंब. पहिली गोष्ट, डाळिंब माग लावा किंवा डाळिंब पुढं लावा.
हा. हा. बर.
डाळिंब पुढं जरी लावलं आणि फक्त ती गाडी सगळीकडे बाजारात फिरताना त्यातनं डाळिंब चोरीला नाही गेले पाहिजेत.
बर.
हा, त्यांनी डायरेक्ट ती, तुम्ही तर गाडीत असणार ना?
हो, आहे ना गाडीत मी.
ठीक आहे ना, मग पुढं लावा. तुमची गाडी लेट आली तरी खाली होईल, माल एवढे नाहीत.
बर.
हा, तुम्ही तरकारीत ना, पण शक्य होईल तेवढं मागं जर लावला तर पहिल्यांदा गाडी लगेच खाली, मी तरकारीच्या गाड्या खाली करतो.
म्हणलं की म्हणलं पाठ मागं लावून नाही म्हणतात, उशीर लागल म्हणले. मग म्हणलं पुढं लावतो.
हम्म.
मग पुढं म्हणलं पहाटे 3-4 वाजता खाली होईन म्हणते.
मग गाडी थोडीशी लवकर निघा किंवा त्या साईडला जर कोण असेल तर मी पाहतो.
हम्म.
पिंपळखुटे काय, पिंपळखुटे ना?
पिंपळखुंटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, म्हणजे टेंभुर्णी बसला.
बर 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 बर, अच्छा, ठीक आहे. पण
आधी होय म्हणलं होता, पण आता फोन आला, नाही सर जमत नाही म्हणला, तुम्ही तुमची व्यवस्था करा दुसरीकडे.
मग म्हणजे याचा अर्थ त्यांचा आपल्यावरती जो कल कमी जास्त होतोय ह्याचा अर्थ आपण ओळखला पाहिजे. पण त्यांना कुठलीही अडचण, एक दिवस या म्हणा, तुम्हाला अडचण जर वाटली ना, तरकारीच्या गाडीला मी VIP treatment दिलेली, पहिली गाडी आतमध्ये घ्या, कारण तरकारीमध्ये कधीतरीच माल येतो.
हम्म. हम्म. हम्म.
हा, तर तुम्ही त्याच्यामध्ये कुठंही तुम्हाला अडचण येणार नाही ह्या लेवलवर मी हे करतो.
हम्म.
तरकारीची गाडी असेल तर मागं लावली तर पहिल्यांदा गाडी 1 2 3 गाड्या झाल्या की लगेच खाली करायला लावत असतो.
हम्म. हम्म.
हा, तुम्ही मागं लावून ना, तुमची तरकारी पुढे आहे हे स्पष्ट सांग.
हम्म.
किती कॅरेट आहे तुमची?
50 कॅरेट काढले असते निघताना उद्या 50 कॅरेट काढतो आणि परत राहिलेलं 7 तारखेला 100 कॅरेट काढतो.
ठीक आहे. तरकारीची गाडी असेल ना, तुम्हाला आली की गाडी तुम्ही सांगा तिथं, त्याला म्हणावं शेटनी सांगितलेलं आहे, तू माझी मागं लावा आणि तरकारी म्हणून मी गाडी ती फास्ट घ्यायला लावतो तिथं.
तिथून का?
हा, तिथं म्हणजे आपल्याकडे ज्यावेळेस येईल ना, नंबर लागतील, समज नंबर असेल बाय योगायोगाने, आता समज 2-3 दिवस गौरायामुळे माल कदाचित उद्या वाढले, गौराया गणपती होत्या 2 दिवस, त्यामुळे लोकांनी माल कमी काढले होते, जर वाढले तर आपण तुमची तरकारी म्हणून गाडी फास्ट त्याची 4-5 गाड्या झाल्या लाईनीच्या की लगेच खाली घ्यायची, माझी स्पष्ट सूचना आहे तिथं.
हम्म. हा. हा. बरं बरं, मग तसं मी विचारू का त्यांना?
त्यांना विचारा, आणि जर ते नाही म्हणले तर मी तुम्हाला परत दुसरी गाडी कशी माझ्याकडनं प्राप्त होईल तुमच्या शेजारी, तशी मी ती गाडी देण्याचा तिथं प्रयत्न करेल.
हं. बर.
कारण आता मी पाहिलं की महाराष्ट्रामध्ये आता सगळीकडं माल कमी आहेत, कुठंच माल जास्त नाही, गाड्यांचे नंबर पण लागत नाहीत आपल्याकडं.
हां. बरं.
याच्या अगोदरच मी एक क्लिप व्हायरल केलेली आहे की त्या गावातनं 3 गाड्या पुण्याला येतात, पण आमचं नाव म्हणलं की लोक काय म्हणतात तिथं लय गर्दी आहे.
हं.
आता मी जीव तोडून सांगतोय गर्दी आहे.
हं.
माझ्या व्हिडिओमध्ये पहा, शेड 75% भरलेला आहे. जेव्हा शेडच्या बाहेर माल यायचा डबल, जेवढा शेडमध्ये तेवढाच बाहेर यायचा, त्यावेळेसही आपण माल उतरवलेला आहे.
हं. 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 बरोबर आहे.
आणि गाड्यांच्या आतमध्ये उतरून 100-100 गाड्यातल्या लाईनी लागून म्हणजे आतला फुल झालंय, 50 गाड्या बाहेर उभे आहेत, 2-2 दिवसांनी खाली झालेले आहेत, तरी माझ्याकडनं शेतकरी दुसरीकडे गेलेला नाही.
हं. हं, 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 हं,
म्हणजे जर आपल्याकडे 2 पैसे वाढत असतील शेतकरी राजाचं, तर हे गाडीवाल्यांना कुठंतरी काहीतरी त्यांचं आमिष आहे, मिळतंय, हे आपल्याला लक्षात येतंय.
हं. बरं, सकाळी त्यांच्या घरी 9 वाजता जातो सर मी.
हा,
आणि मग तुम्ही जर म्हटले बाबा तुम्ही पहिल्यांदा गाडी खाली आल्या तुमची खाली करतो.
मी तरकारीची गाडी मी आजही सांगतो, जाहीर सांगतो, ज्याची गाडी तरकारीची आहे त्याची वेगळी लाईन आहे आणि ज्या पूर्ण गाड्या आहेत त्याची वेगळी लाईन आहे.
हं.
त्या वेगळ्या लाईनचे नंबर मी आतमध्ये घेतोय.
हं. हं.
तरकारीवाल्याला कुणालाही अडवत नाही, कारण कुणाच्या तरी गाडीत 10 कॅरेट 20 कॅरेट असतात, त्यांची अडचण पूर्ण गाडी खाली वस्त्र होऊ नये म्हणून त्याचा एक वेगळा विभाग आहे.
हं. मी त्यांना म्हणलं गाडी ते कॅरेट ते म्हणले मार्केटमध्ये कॅरेट खाली करतो, तुम्ही तुमची न्यायची तिथून व्यवस्था करा मग.
तुम्हाला तशी अडचण असेल तर मी माझी गाडी एक स्पेशल उभी करतो.
मग होय, तसं चालेल. ते काय म्हणले, पुण्यात मी खाली करतो आणि तुम्ही तुमचं फोन हातगाडा बघा नाही तर काहीतरी व्यवस्था करा आणि तिथून घेऊन जावं.
हा. नाही, हातगाड्या बघा नाही, गाडीचा जर एखाद्या कुठं रोडला प्रॉब्लेम झाला तर आपण गाडी क्रॉसिंग करून बी गाडी शहरापर्यंत नेतो.
हं. हं.
शेतकरी असा रस्त्यावर माल टाकत नाही किंवा गाडीवाला बी रस्त्यावर टाकत नाही. ती गाडी जर मार्केटमध्ये आली ना, तिथं जर नाही आली तर दुसरी गाडी तिथं उभी करून स्पेशल यंत्रणा लावतो.
हं. बरं बरं, तसं करतो मग.
तुमची गाडी जर नाही खाली झाली तर मला उद्या तुम्हाला हमी देतो की माझी एक मोकळी गाडी उभी ठेवतो, त्या गाडीत मी गाडी क्रॉसिंग करून घेतो, मी गाडी लाईनला लावतो.
हं. बरं बरं मग.
हा, पण जर असं चुकीचं सांगत असलं बघा, मालच मार्केटमध्ये नाही आहेत आणि हे इथं गर्दी होती म्हणून आम्ही Nashik ला मार्केट चालू केलंय.
हं.
Nashik ला मार्केट चालू केलंय, इंदापूरला चालू केलंय. 3 ठिकाणी लोकांची ही सगळी वाढती आपली लोकप्रियता पाहता आज आपल्याला शेतकऱ्यांना वाटते K.
हं.
D. चौधरीकडेच माल टाकावं, पण गाडीवाला आता एवढ्या क्षणात मला अर्ध्या तासात 2 जणांचे फोन आलेत, एवढे रेट कडाडलेले आहेत.
हं.
तुमच्या माहिती करता सांगतो कमिशनचे, की जो गाडीवाला आपल्याकडे येत नाही ह्याचा अर्थ त्याला कमिशन जास्त मिळतंय.
हं. हं. हं.
आलं लक्षात? मी तर म्हणेन तो टाकत असेल तर ठीक आहे, नाही तर तुम्हाला गाडी कुठूनही देण्याची व्यवस्था मी करू शकतो.
हं. हं, ते व्यापारी व्यापारी आलता, इसा दिलता, मी इसा माघारी दिला त्याला.
आलं लक्षात? बर.
ते तीनदा येऊन यायला, तीनदा यायचा आणि तीनदा जायचा माघारी.
हा हा हा.
मग नको म्हणलं, मी काय पैसे बघितले नाही का म्हणलं.
हा.
नाही घेतले पैसे अजिबात, धक्का नाही लावला पैसे. बघा तुम नाही म्हणलं, जमत नाही. 100 म्हणजे 115 मागितलं होतं ना.
हा.
नाही म्हणलं नाही.
हा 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 हा. नाही, एक लक्षात घ्या, आज 115 आणि 120 रुपयांनी गोट्या जायला लागल्यात. मी एक दुसरा आत्ताच एक जणाशी बोलत होतो, त्यांना सुद्धा कमी रेटमध्ये मागायला लागला, 130 रुपये मागितले होतं आणि आता 85 मागायला लागले, म्हणले रेट लय पडले.
हं. हं.
आता तो सकाळी येऊन गेला, म्हणला इथं गोटीच 120 130 चाललेली आहे.
हं.
त्यांनी नजरेत पाहिलं आणि 185 कसा मागायला लागला सरसकट.
हा. <laughs>
हे हसण्यासारखं झालं ना आता. म्हणजे शेतकऱ्याला किती फसवावं, याला कोणी वालीच राहिला नाही.
हा, बरोबर आहे. <laughs> बरोबर आहे.
हा,
बरोबर आहे.
निदान आपण व्हायरल करतोय सगळ्यांच्या चर्चा, त्यामुळे तरी जागेवर रेट पी वाढायला लागलेले आहेत, मार्केटमध्ये स्पर्धा वाढायला लागली, कुठेतरी डबल पैसे होण्याचा योग आलाय.
हा.
हा.
मग मी काय केलं, तुमचं लाईव्ह दावलं त्यांना.
हा.
बघा ऐका म्हणलं 2 मिनिटं, मग चहा पाणी झालं, या लाईव्ह ऐका म्हणलं आधी 5 मिनिटं ऐका म्हणलं.
उठूनच गेले असतील.
उठूनच गेलो. <laughs>
<laughs>
अहो ऐकून तर घ्या की म्हणला, उठूनच गेले. <laughs>
मी कर्जत तालुक्यात गेलो होतो, भर पाऊस होता आणि तिथं मी गेलो आणि मी आलेलो कळलं, नुसता बसला आणि तो उठूनच गेला.
हा.
तो म्हणला इथं थांबूनच आता उपयोग नाही. K. D. Choudhary याला विषय संपला.
<laughs> हा, बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
हा? मग तुम्ही आता K. D. चौधरींच्या बद्दल त्याची काय मत आलं की ही खरं आहे का खोटं आहे, काय बोलला तो?
नाही नाही, खरं म्हणलं, ऐका म्हणलं, तुम्ही लक्षात घ्या म्हणलं, ऐका पूर्ण.
हा.
पूर्ण आधी ऐका म्हणलं, लाईव्ह ऐका तुम्ही.
हा.
मग काय नाही, गप काय बोलले नाही, उठून निघून नाही आम्हाला जायचंय. होतं की नाही म्हणलं, नाही होत बाबा म्हणलं, चला ऐकून घेतलं नाही त्यांनी.
बर बर बर.
ते मी काय म्हणलं, आमच्या सरांनी सांगितलं की 17, 18, 19 3 दिवस मार्केट वाढणार आहे.
हो, 17-18ला आपलं मार्केट पुन्हा बंद आहे, पण इंदापूर चालू आहे आणि हे Nashik चालू आहे, तिथं अडचण येणार नाही. पण निदान ज्योती सणाचा इफेक्ट मिळणार आहे. 25 तारखेला ज्योती सण उत्तर भारतात आहे.
हा, तीच बोललो मी, जो सण आहे म्हणलं.
हो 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 हो.
ते मलाच लागले येड्यात करायला, कुठला सण नाही काय नाही, आता सगळं गेलं, कुठला सण आहे.
अहो, हेच तुम्हाला सांगतो, मागच्या वर्षी सुद्धा छट पूजा हा आपल्याला माहिती नव्हता, नसणार सण होता.
बरं असू द्या म्हणलं. <laughs>
ज्योती सण आपल्याला माहिती होणार नव्हता सण होता.
हा.
काही बी भावात ही मंडळी माल उत्तर भारतात खरेदी करतायत. आणि आज आपल्याला फक्त गणपती आणि गौरायच माहिती आहे, पण ते पण आपल्याला माहित नाही कधी तोडायचं.
हम्म.
ती सुद्धा तारीख मी 5 सप्टेंबर सांगितली होती, 7ला बसणार तरी, आणि 6ला मंदी झालीच अख्ख्या मार्केटमध्ये.
हम्म. झाले झाले, 6ला म्हणजे झाले.
हा, 5 पर्यंत सगळी तेजी झाली आणि 6ला दैवयोगाने मी सगळ्यांना सांगितल्यामुळे आपली आवक कमी राहिली, बाजारात जास्त राहिली, बाजारात ढप झाला सगळा.
डब झालं बाजार. हा.
हा, आणि आपल्याकडले शेतकरी वाचले, सगळ्यांना फायदा झाला. शेवट तळमळ आहे हो, शेतकऱ्याला दोन पैसे मिळावं. मी शेतकऱ्याला सांगितलं माझ्याकडे 2 दिवस माल आणू नका, तरी माझ्याकडं आवक दररोजपेक्षा 70 ते 80% आवक आली होती.
हं.
आणि तीच जर मी नसतं सांगितली तारीख तर 125-150% आवक झाली असती माझ्याकडे.
हा. हा.
म्हणजे बाजार पाडायला मीच कारणीभूत झालो असतो.
हा, बरोबर बरोबर आहे.
हा, त्यामुळं आता हे जे सगळं चाललंय ना चित्र, हे कुठंतरी बदलायचं असेल तर तुम्ही काय करा, त्यांच्या विश्वास ठेवण्यापेक्षा आणि माझ्या विश्वास ठेवण्यापेक्षा ना माल मार्केटला पाठवण्या अगोदर 2-8 दिवस माझ्याकडे आणि मला सगळं समजून घ्या, K.
हा. हा.
D. Choudhari खरं बोलतो का खोटं बोलतो,
हा, नाही नाही, आहे आहे की आहे की आहे की.
का गाडीवाला खरं बोलतोय.
नाही, बरोबर आहे. मग मी उद्या माल काढू पूर्ण का सोमवारी काढू, मी ते विचारू म्हणून तुम्हाला.
हो का, मला आता उद्याचं तुमचं गाडीवाला जर नेत असेल, आपल्याकडे आणत असेल, तुमची गाडीची जबाबदारी माझी.
हा.
तिथं एक गाडी उभी करून ठेवील मी, तुमचा शब्द देतोय उद्यासाठीचा.
हा.
जर दैवयोगाने मी तारखा सांगितलेल्या माल वाढलेच मार्केटमध्ये तर तुमच्यासाठी एक मोकळी गाडी तिथं उभी करील.
हा. हा.
तुमची जेवढी कॅरेट आहेत माझ्या कॅरेटमध्ये पलटी करून घेईल. तुम्हाला कुठेही अडचण नाही. मागं गाडी लावून हे आणा, कॅरेट लावून आणा तिथून निघताना.
हा, बरं बरं.
मागं लावा, त्याच्या तरकारीला 1 मिनिटं सुद्धा नाही, अर्ध्या 20 मिनिटात गाडी तुमची क्रॉसिंग करून ठेवील. गाड्या किती लाईनला असू द्या.
हा, बास झालं, एवढं केलं ना सर.
हा, मी करील. आणि त्याची वारे बिरे ना तुम्ही रुपये देऊ नका, तुम्हाला डबल हमाली लागेल त्याची मी भरल, खिशातलं भरल.
नाही नाही नाही, बरोबर बरोबर.
हा, आपण आता शेतातून मी पाहिलं तुम्ही चांगल्या 100-200 फुटाहून बोखांडी आणतोय, इथं 1 फूट सरकीत नाही हमाल, त्याची हमाली घेणार आहे, ती मी देऊन टाकेल, तुम्ही काळजी नका करू.
हा. हा. नाही नाही, काय नाही, त्याच्या गाडीमध्ये नेहमी सर 200 कॅरेट असतात.
हा,
आणि त्याला एकदा अनुभव आला ना सर, मग तो माणूस हाय चांगला, पण त्याला ते दुसरे त्याला फितवतात, त्यामुळे ती नको म्हणतो ते मालक.
मी जर एक आज 3 मार्केटचा मालक या नात्यानं जबाबदारी स्वीकारतोय की तुम्हाला शेतकऱ्याला विश्वास देतोय, तुमच्या अडचणीत मी तुमची अडचण ती माझी अडचण समजून घेतोय.
हा. होय, चालतं चालतं. बरं बरं बरं.
तुमच्यासाठी गाडी मी मोकळी साईडला उभी करल, भले माझा मार्केट फुल पाऊस येतोय, ताडपत्रीची गाडी उभी करल. कॅरेट कमी पडलं मी कॅरेट आतून आणून तुम्हाला पलटी करून देऊन तुमची कॅरेट मी मोकळी करल, काही काळजी करू नका.
हं. ओके ओके ओके, हा.
हा, तुम्ही बिंदास त्यांना सांगा, शेटनी सांगितलेलं आहे, फक्त गाडी इथून लवकर चल, लवकरात लवकर जेवढी गाडी नेता येईल तुम्हाला तेवढी लवकर आणा आणि त्या गाडीमध्ये तुमचा जो माल आहे तो मागं लावा.
हा. हं. हा, चालतं चालतं. मग आता ही बोलल्या रेकॉर्डिंग त्याला जाऊ तुम्ही.
मी रेकॉर्डिंग सोडतो आता तुम्हाला. हे तुम्ही हे रेकॉर्डिंग हे तुमच्यासाठी नाही, ऑल महाराष्ट्रासाठी सोडतो, कारण जे फसवणूक होते आपल्या शेतकऱ्यांची की तिथं जाताना काय अडचणी येत आहेत आणि ज्या लोकांना अडचणी नसताना जर येत असतील तर कदाचित त्यांची अडचण योग्य पण असू शकतील, असं त्यांची कधीतरी अनुभवलं पण असेल असं समजून तरकारी गाडीवाले त्यांची अडकली बी असेल, तर मी आज इथून पुढे सगळ्या तरकारी गाडीवाल्यांचा एक प्रतिनिधी या नात्यानं तुमचं कुणाचंच नुकसान होणार नाही याची काळजी माझी टीम घेईल सगळी.
बरं बरं, रेकॉर्डिंग सोडा. हा. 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 हा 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 हा, बरोबर. हा.
बरं. आणि सर दुसरे काय अडचण असे, मग उद्या माल तोडू का डायरेक्ट सोमवारी माल तोडू तुमच्या हिशोबाने?
का दररोज माल इथून पुढे तोडा, माल शॉर्टेज आहेत.
बर.
उद्या तोडला तरी चालेल, परवा तोडला तरी चालेल. आता 2 दिवस असं शॉर्टेज, परवा दिवशी मार्केट बंद आहे, त्यामुळं परवा बी उठाव होणार आहे. उद्या मार्केट बंद असल्यामुळं भूक आहे, रविवारी बी उठाव होणार आहे, दोन्ही दिवस उठाव होणार.
हा बरोबर, आलं लक्षात. रविवारी उठवा ना.
आणि परत परत 18 तारखेला बंद होतं मार्केट म्हणून 19ला पण परत उठाव होणार आहे, कारण एक दिवसाची भूक परत तयार होणार आहे.
हा. हा, मग तीच सर, मजूर मिळत नाही म्हणून मला टेन्शन येतं. मजूर आपलं जसं जसं लागेल तसं तसं टप्प्या टप्प्याने न्यायचं ना.
काही अडचण नाही, तुम्हाला जसं तोडायचं तसं तोडा.
ओके ओके ओके, करतो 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 करतो.
हा, काही अडचण आली मला तुम्ही फोन करा.
हा सर, फोन बिझी नेहमी असतो सर.
हा, माझा कंटिन्यू फोन, आता मगाशी 20-20 मिनिटं फोन चालले होते माझे.
मग कसं करावं बिझीच म्हणलं असतं.
मी तुम्ही नंबर मिस कॉल पडला की मी करतो परत फोन.
हा बरं चालतंय. ते VIP मध्ये धरा सर, इमर्जन्सी म्हणून.
ठीक आहे, ठीक आहे, धरतो धरतो. काय नाव आहे आपलं?
अनिल नवनाथ आरनाले.
अनिल नवनाथ आरनाले.
आरनाले, त्यांचा विश्वास संपन्न गेला ना सर, त्यांचं रोजचं 200 250 300 कॅरेट असतात.
हो का, मी
आणि आमच्या गावातून नाही नाही म्हणलं तर 150 कॅरेट जातात डाळिंबाचे.
ठीक आहे.
पण ते विभागणी करत जातात. त्यांना 20 म्हणजे त्यांचा काय दोष नाही आता, ते मालकाचा दोष आहे. ते मालकाला उद्या मालक येणार आहे ना स्वतः, त्याला घेऊन येतो मी, तुम्हाला गाठ घालून देतो.
हा, या या या, गाठ घालून द्या, काय अडचण नाही.
कारण त्यांचा गैरसमज झाल्याशिवाय म्हणजे होत नाही ना.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, काही अडचण नाही.
हा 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 हा.
ठीक आहे, मी व्यवस्था करतो ते सगळी.
ओके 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 ओके, हा thank you.
ठीक ठीक ठीक.